दादा नमस्कार.
नमस्कार.
चांगली अशी गाडी पळाली. अं, आपला घेसरकरांचा सैराट म्हणजे आपले संस्कृती अनिल शेठ पाटील यांचा सैराट आणि आपला राहुल भाई यांचा मथुर. अं, आजचा हा नियोजन कसा घडून आणला आणि खूप चांगला गुलाल घेतलेला, त्या गुलालाविषयी सांगा ना.
नियोजन म्हणजे आपले शुभम दादा आम्हाला भरपूर फोन करत होते आणि त्या दिवशी अचानक दादानी पण फोन केला, राहुल दादानी आमचे नितेश म्हात्रेला का मला गाडी पलवायची का, तर नितेशनी मला फोन केला का दादाचा पण फोन येतात, तर शुभम दादा येत होते, आता दादाचे पण येतात. तर मी शुभम म्हात्रेशी बोल यांच्याशी मी बोललो आणि शिवादादा पण बोलला का मग एक काम कर, सोळा तारखेचं नियोजन करून टाक.
आणि आज तो नियोजन इथं घडून आणला.
हो,
आणि काय बोलाल, गाडी छान पळाली, ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
गाडी छानच पळणार होती, ते आम्हाला भरपूर गॅरंटी होती का गाडी मथुरची ना सैराटची जाम पळणार आणि मथुर आणि सैराट आहे त्याच्यामुळे आमच्या गावातली पण भरपूर जण आलेत आणि जी नाही येणारी लोक आहेत ती आलेत, भरपूर जण आलेत गावातले आणि गावातले पूर्ण पण भरपूर गर्व झाले सैराटचा, का घेसर गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रावर करतं त्याच्याबद्दल पूर्ण गर्व आहे.
अं, मला वाटतं समोरून गाडी पण खूप चांगली होती. आपले बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष आकाश शेठ राऊत आणि आपले पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि आकाश दादांचा सुंदर, खूप चांगली गाडी ती पण पळाली. त्या गाडीविषयी काय बोलाल?
आकाश राऊतचे बरोबर आकाश दादा तर आपले म्हणजे खास संबंधित आहेत, भरपूर संबंध आहेत, म्हणजे माझ्या मामाचे संबंध आहेत भंडारलीच्या कबीर मामाचे, त्याच्यामुळे ते कॉन्टॅक्टमध्ये असतात. पण मला नव्हतं माहिती का आकाश शेटनी नाव फिरवले का, तर माझी पण बारकी गाडी तिकडे पळायला गेली, मी तिकडे होतो. तर शुभम दादांनी फोन केला का आपल्यावर नाव फिरवले तरी येतो इकडे, मग मी बारकी गाडी सोडून इकडे आलो तेव्हा मला समजलं का उंबारलीचा वजीर आणि आकाश दादाचा सुंदर पळणार आहे.
सुंदर गाडी छान पळाली, त्या गाडीविषयी काय बोलशील?
गाडी विषय गाडी छानच पळणार होती का तर आमचे दयानंद दादा, आमची युवराज भोईरे मथुरचे कट्टर फॅन आहेत गावातले, प्रवीण पाटील झाले, यांची तर भरपूर इच्छा होती का मथुरमध्ये सैराट पळावा, पण आमची पण भरपूर इच्छा होती, ते झालं पूर्ण झाली इच्छा.
बरोबर आहे. बऱ्याचशा गाडा मालकांची ना इच्छा असते, आज महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला मथुर त्याच्या बैला त्या बैलासोबत म्हणजे आमचा बैल पण कधीतरी पलावा, फेऱ्याला पलावा किंवा गाडीला पलावा, आज गाडीसाठी पलाला. या मैदानाविषयी फाटी कशी होती पलाला, काय बोलाल?
पाठी एक नंबर आहे, सैराट इथं उजवी रस्ते जाम पळतं म्हणून आम्ही आणि मथुर पण इथं जाम पळतं त्यामुळे आम्ही नियोजन केला होता. आणि मथुरचा बोलायला तेवढा कमी आहे का तर मथुर महाराष्ट्रामध्ये ना पूर्ण देशामध्ये एक नंबर पब्लिकचा भिताड आहे आणि मथुरमध्ये लोक पळायला तरसतात, पण आपल्या दादांनी स्वतःहून फोन करून बैल मागितला, फुल गर्व आहे मला, भरपूर गर्व आहे.
कुठेतरी मला वाटतं तुमच्या बैलाने काहीतरी कमवले म्हणून तुम्हाला समोरून राहुल दादांनी फोन केला.
हा बैल इज्जतीचा टायमिंग असेल तेव्हा भरपूर पळतो. आता तुम्ही देसाईला पण बघितला, भरपूर ठिकाणी जिथे इज्जतीचा सवाल येतो ना आमचा, तिथे बैल शंभर टक्के पळणार.
अं, मला वाटतं खूप मोठ्या आजारातून तुम्ही जरा सावरला आणि आज तुम्हाला चांगला असा फल देता येतो. आज बघा ना इथं प्रेक्षक किती लोक गाडी बघण्यासाठी थांबली होती. कुठेतरी मथुर सोबत असला बैल का अजून चर्चेत, तसा बैल तुमचा खूप चर्चेत आहे आणि आता याच्या पुढे अजून खूप चांगले चांगले पायऱ्यांच्या मागण्या किंवा चांगले चांगले नियोजन आम्हाला होताना दिसते, काय बोला?
नियोजन तर शंभर टक्के, पण मी बैल आहे ना शक्यतो आरामावर पळवतो. आता बैल तुम्हाला सांगतो, मी पाच तारखेपासून आज काढले बैल.
असं आहे. मी भरपूर आरामावर बैल काढतो. राहुल दादा भरपूर, राहुल दादा इतड्याला पण मला बैल देत होता, पण आमचं कसं असतं, एकदा एकाला पैरा दिला ना का आम्ही दुसरा पैरा कधीच करत नाही. एक अड्ड्यात एक अड्ड्यात एकच पैरा असतो आमचा, भले त्यांनी देव ना देव, मग आम्ही बैल रिटर्न घेऊन येतो घरी.
आणि नेहमी तुमचं एक बोलणं असतं की आम्हाला प्रत्येकासोबत गाडी पण खेळायची आणि प्रत्येकाच्या पायऱ्यामध्ये पण पळायचं आहे.
ते शंभर टक्के आता तुम्ही बघतात ना, आम्ही प्रत्येकाच्या विरोधात पण खेळतो, प्रत्येकाच्या पैऱ्यात पण खेळतो. आता विकास शेठचा, आमचे विकास शेठ रिलेटिव्ह आहेत, त्याच्या दोन वेळा गाड्या केल्या लगेच बैल दिला. आता शुक्रवारी पण त्यांना बैल होता, पण आता काही कारणास्तव कॅन्सल झाला म्हणून आमचा बैल तिथे गेला नाही.
बरोबर आहे. अं, काय बोलाल आज इथं प्रेक्षक जमलेली आहे, प्रेक्षकांविषयी काय बोलाल?
प्रेक्षकांविषयी म्हणजे माझ्या गावातले तर भरपूर आले का, ते ज्यांना शोक पण आता आमचे काका झाले, काकाला तर म्हणजे भरपूर फोन येतात. मी कंटाळतो अक्षरशः त्यांचा गाडी गेल्यावर, त्यांचे भरपूर फोन असतात मला का कधी गाडी सुटेल कधी गाडी सुटेल. मी कधी कधी उचलत नाही फोन, का तर बैलाला पण धरायला लागतं, त्याच्यामुळे काका भरपूर फोन करत असतात किती वेळ लागेल किती नाही. आणि माझे वडील आहेत, कधीच येत नाही, आज फर्स्ट टाइम आले.
फर्स्ट टाइम आले. आणि नेहमी तुम्ही बोलत असता ओव्हरटेकिंग म्हणून सैराटची अशी ओळख पण झालेली आहे, आज काय बोलाल?
गाडी ओव्हरटेक करून देणारच नाही तो, मला भरपूर गॅरंटी त्याच्यावर. फक्त बैलांनी समोर साथ दिली ना, गाडी किती पण भारी असू दे, ओव्हरटेक नाही करून देणार.
आणि जी समोरून बैला होती खूप नामांकित बैला सुंदर आणि वजीर, या दोन बैलांविषयी काय बोलाल तुम्ही?
तर वजीर एक नंबर बैल आणि आकाश शेठचा सुंदर पण आता आकाश शेठ पण एक नंबर मध्येच खेळतो. बैल दोन्ही एक नंबर आणि बैल मालक पण भरपूर छान आहेत. आमची काय मैत्रीपूर्ण गाडी झाली, काय रागरोष काहीच नाही.
याच्या पुढे पायऱ्यात पण दिसाल.
शंभर टक्के पहिलंच दिसणार त्यांच्या.
आणि जो ड्रायव्हर बसवलेला अं, दिनेश ड्रायव्हर शिवकर, ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर विषय म्हणजे ड्रायव्हर आता आम्ही पंकज ड्रायव्हर पण असतं, मग आपल्या साईडचा काहीच नसतं. मी शुभम दादाला विचारला का ड्रायव्हर कोणता, तो बोलतो तुला बसवा तो बसव, फक्त चांगला बसव. सहा ड्रायव्हर पण नव्हते, तर आम्ही दोन तीन ड्रायव्हरने विचारलं, नाही बोलले. तर शिवा म्हात्रे आमच्या नारायणचे तो बोलला दिनेश ड्रायव्हरला बसवता, तर मी शुभम दादाशी बोललो, तर मग शिवा म्हात्रेला कॉल केला का बोलव त्याला.
बरोबर
मग त्या त्याची गाडी हाकलणी टेक्निक चांगली आहे, त्याला मी भरपूर वेळा बघितलेलं आहे.
बरोबर, दिनेशशी.
हा दिनेश,
पण आज बघा ना मुंबईला एक तुमच्या माध्यमातून तुम्ही गाडा मालक असताना एक गाडा मा- याच्यासाठी ड्रायव्हरांसाठी एक मेसेज द्यावा की भरपूर सारे ड्रायव्हर आज हेल्मेट घालतात, त्यांनी पण घालावा ज्यावेळी आज नव्हते घातलेले.
हा त्यांनी हेल्मेट नव्हता घाला, त्यांना आम्ही पुढच्या नेक्स्ट टाइम शंभर टक्के सांगणार घालायला.
चालेल, धन्यवाद. आणि असाच गुलाल घेत राहा. तुमच्या घेसर गावाचं नाव अखंड महाराष्ट्रभर लौकिक व्हावं. माझ्या चॅनलवर नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.